नमस्कार. आज आपल्या सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे. तसेच माझ्याही घरी गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे. यावर्षी मी पहिल्यांदाच गणबाप्पांना आमच्या घरी घेऊन येत आहे, कारण मुलं माझा मुलगा आता झालेला आहे सहा ते सात वर्षाचा. त्यालाही आपल्या परंपरा व रीतिरिवाज समजले पाहिजे. त्यामुळे आम्ही ठरवले की आपण प्रत्येक वर्षी आता गणबाप्पा आपल्या घरी घेऊन यायचेत, म्हणजे सगळ्यांनाच बोलवता येतं व आपल्या घरामध्ये एक छान प्रसन्न असे वातावरण राहते. आता मी गणबाप्पाची पूजा करण्याआधीची तयारी करत आहेत. त्यासाठी मी अक्षदा, त्यावर एक कलश ठेवून त्यामध्ये आंब्याची पाच पाने ठेवून पाच बाजूने पाच पाने ठेवली आहेत व त्यानंतर मी त्यामध्ये नारळ ठेवणार आहे. असे हे नारळ ठेवून आपला कलश आपण व्यवस्थितरित्या सेट केला आहे. कलश ठेवून झाल्यानंतर ती मी करत आहे पूजेची थालीची तयारी करत आहे. त्यामध्ये मी कुंकू, हळद, गुलाल या सगळ्या वस्तू भरल्या आहेत. तसेच त्यासोबत अक्षदा, कापूर, दिवा, दिव्यामध्ये मी तूप घालणार आहे. यावेळेस मी तुपाचेही दिवे लावणार आहेत. अशा पद्धतीने आरतीची थाळी तयार केली आहे. साईडलाच गणपती बाप्पांसाठी एक झेंडूच्या फुलांचा हार बनवला आहे. छोट्या ताटामध्ये जे माझ्या घरी स्थापनेसाठी किंवा आरतीसाठी लोक लोक येतील, काही फ्रेंड्स येतील, माझे रिलेटिव्ज शेजारी येतील, त्यांच्यासाठी हळदी कुंकू लेडीजसाठी व जेंट्ससाठी कुंकवाचा तिलक अशा पद्धतीची छोट्या थाळीमध्ये मी तयारी करून ठेवली आहे. साईडने तुम्ही बघतच आहात तर पाच फळे, कलश व माझ्या मुलाने छोटूशी गणपती बनवले आहे.
हे माझे तुम्ही बघत असाल तर वरती मी छोटे आणि सिंपल असे डेकोरेशनही केले आहे.
ते मी साईडच्या वरती एका मोठ्या अशा छान बनव सजवलेल्या डिशमध्ये ठेवले आहेत.
ॲक्च्युली गणपती बाप्पांचे आगमन करायचे की नाही असे माहीत नव्हते, तर मी एक दिवस आधीच आमचे
ठरले की आपण गणपती बाप्पा यावेळेस आपल्या घरी आणायचे, तरी आम्ही दोघांनी मिळून एक सिंपल अशी डेकोरेशन केले आहे. आता मी गणपती बाप्पांसमोर एक खाऊचे पान, त्यामध्ये खोबरं, सुपारी, हळकुंड, खारी आणि एक बदाम आणि एक नाणं ठेवत आहे.
घरात कोणतेही देवाचे काम चालू असेल आणि त्याची तयारी करताना छान असे भजन चालू असेल किंवा त्या देवाची आरती चालू असेल तर घरात खूप प्रसन्न वाटते. आज आमच्याही घरात पहिल्यांदा देवाचे गणूबाप्पाचे आगमन होत असे होत आहे तरी आम्हाला सगळ्यांना खूपही जास्त प्रसन्न वाटत आहे. आता मी जो कलश मांडला आहे त्यावर कुंकवाचे टिळकाने एक स्वस्तिक आणि पाच बोटांचे ठसे उमटत आहेत. मी नारळाला पाच वेळेस मी नारळाला पाच वेळेस धाग्याने गुंडाळून घेतले आहे. आता कलशाची पूजा करून मी दर्शन घेते आणि माझी पूजा व पूजेची तयारी इथेच पूर्णपणे झाली आहे. अशा पद्धतीने माझी सगळी पूजेची तयारी झाली आहे. आता हे दोन छोटूसे गणपती बाबांचे बाप्पांचे welcome करत आहेत. हा माझा व्हाईट कुर्तामध्ये माझा मुलगा प्रियांश. इथे गणपती बाप्पांची पूजा कशी करायची, कोणती गोष्ट कुठे कशी ठेवायची ह्याची कल्पना आम्हाला आमच्या मोठ्या ताई देत आहेत. आम्ही पहिल्यांदाच गणपती घरात आणतोय, त्यामुळे एवढी काही कल्पना नसल्यामुळे ताई आम्हाला सगळे काही समजून सांगत आहेत. त्यांच्या आदेशानुसार आम्ही सर्व काही व्यवस्थित करत आहोत.
सांगितले. कोणते मंत्र कोणत्या वेळेस म्हणायचे, कोणती पूजा कधी करायची, अक्षता कुठे ठेवायच्या, पाणी कसे वाहायचे, हे सगळं काही ताईंनी आम्हाला समजून सांगितले.
बाकी ही सगळी मंडळी आमच्या घरात गणपती स्थापनेसाठी आलेली आहे. हे आमचे शेजारी, काही आमचे मित्रपरिवार असे सगळे मिळून आम्ही गणपती स्थापना करत आहोत.
त्यांनी आमच्याकडनं छान अशी पूजा करून घेतली.
गणपती स्थापनेमध्ये ताईंनी भरपूर काही छान छान गोष्टी शिकवल्यात की मंत्र कोणते असतात, कोणती गोष्ट कुठे ठेवायची, कोणती पूजा कधी करायची, हे सगळे त्यांनी आम्हाला व्यवस्थित समजून सांगितले. त्यानंतर आम्ही दोघांनी गणपतीचे गणपतीचा चेहरा सगळ्यांना दाखवून गणपती आम्ही त्यांना आसनग्रस्त केले. व ताईंनी सांगितल्याप्रमाणे मी बनवलेला छोटासा गणपती साईडला विराजमान केला. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी एकमेकाला हळद कुंकू आणि सारे जेंट्स लोकांना माझ्या मिस्टरांनी टिळक लावला.
पूजा झाल्यानंतर मी माझ्या मिस्टरांना व मुलाला कंगव्याने तिलक केलं.
हा माझा छोटूसा मुलगा, त्यालाही मी तिलक करत आहे.
व स्वतःलाही हळदी कुंकू लावून घेतले.
मी स्वतःलाही हळदी कुंकू लावून घेतले.
सगळी पूजा झाल्यानंतर ताईंनी आम्हाला एकावन्न मंत्राची मंत्रपूजा पुष्पांजली सांगितली व ती बोलता मंत्रपुष्पांजली बोलताना काय करायचे हे त्यांनी आम्हाला समजून सांगितले.
घरात मंत्रपुष्पांजलीसोबत आम्ही पूजाही करत होतो. घरात खूपच छान वाटत होते व प्रसन्न वाटत होते. ताईंनी अगदी सोप्या आणि सरळ पद्धतीने आम्हाला पूजा शिकवली आणि आमच्याकडनं करूनही घेतली.
हे सगळे माझ्या घरी आलेले काही मित्रपरिवार जे गणपती स्थापना व आरतीसाठी आलेले आहेत. सगळ्यांनी मिळून छान अशी छानपैकी आरती केली. सगळ्यांनाच एकानंतर एक आरतीचा योग भेटला. सगळ्यांना गणपतीची आरती कराती कर करण्यात यावी असा आम्ही प्रयत्न केला की सगळ्यांकडे ही गणपतीच्या आरतीची थाळी जाईल याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न केला.
सगळी पूजा झाल्यानंतर आम्ही गणपतीच्या आरतीला सुरुवात केली. हे सगळे माझ्या घरी आलेले गणपती स्थापनेसाठी. सगळ्यांनी स्थापनेला येऊन खूपच छान असा उत्सव साजरी केला.
सगळ्यांसोबत आरती होऊन आम्ही गणपती स्थापना व आजची गणपतीची आरती पूर्ण केली. Thank you.